Hello all, welcome to my channel Happy Study Time. आपण आज लेसन नंबर 7 आहे सर्कल्स, तो आपण आज स्टार्ट करणार आहे. थोडी आपण आधी रिव्हिजन करून घ्यायची, म्हणजे तुमचं फोर्थ स्टँडर्डमध्ये काय काय झालेलं आहे, रेडियस, कॉर्ड अँड डायमीटर याबद्दल तुम्ही शिकलेला आहात, पण त्याची रिव्हिजन करू आणि मग आपण प्रॅक्टिस सेट सॉल्व करायला घेऊ. तिथे बघा आता रेडियस म्हणजे काय. The line joining the centre of a circle to any point on the circle is called radius. म्हणजे ह्या सर्कलचा हा जो मिड पॉईंट आहे, इथून या सर्कलच्या लाईनवर, या ह्याच्यावर जी लाईन जाते ही मधली लाईन, म्हणजे ह्याला आपण काय म्हणणार आहे, radius. In the diagram P is the centre of the circle, म्हणजे सेंटरपासून जी लाईन ह्या पॉईंटवर जाते इथे कुठेही मिळते, मग ते कुठेही असू शकते, इथे इथे इथे, अनलिमिटेड तुम्ही रेडियस इथे काढू शकता सर्कलला. तर मग हे काय असणार आहे, ह्याचं जे हे अंतर आहे ह्याला काय म्हणतात, रेडियस. आणि इथे दिलं आहे बघा, a circle has many radii, they are all of the same length. कुठलीही तुम्ही कितीही रेडियाय काढल्या तरी प्रत्येकाची लेंथ काय असणार आहे, सेम असणार आहे. त्याच्यानंतर a line joining any two points on the circle is called a chord. Chord कशाला म्हणतात, सर्कलच्या कुठल्याही दोन साईडला हा हे असं आपण अजून एक काढली, ही एक काढली, ही एक काढली, या सगळ्याला काय म्हणणार आहे, कॉर्ड म्हणणार आहे. म्हणजे सर्कलच्या कुठल्याही दोन पॉईंटवर जी लाईन जाते, जी लाईन जॉईन आपण करतो त्याला काय म्हणणार आहे, कॉर्ड. आणि पुढचं बघा diameter. A chord passing through the centre of the circle is called diameter. तीच सेम कॉर्ड जर सर्कलच्या सेंटरमधून गेली तर त्याला आपण काय म्हणतो, डायमीटर. म्हणजे सर्वात लॉंगेस्ट कॉर्ड कुठली आहे सर्कलची, डायमीटर आहे. हे बऱ्याचदा फिल इन the ब्लँक्समध्ये येतं, longest chord of the circle, किंवा क्वेश्चन आन्सरमध्ये येतं की which is the longest chord of the circle, तर त्याचा आन्सर काय असणार आहे, डायमीटर. इथे बघा, the centre of the circle below is O. There are other points and lines given in the diagram. Find the radii, chord, diameters in the diagram and write their names in the box provided. आता इथे बघा रेडियस किती आहेत, एक तर आहे OS लिहू शकतो आपण, त्याच्यानंतर कुठली आहे OP, OP, OT, OM. ठीक आहे, चार रेडियस आहेत. त्याच्यानंतर डायमीटर विचारला, डायमीटर कुठला आहे, PS आणि MT, दोन डायमीटर आहेत MT. आणि कॉर्ड कुठले कुठले आहेत बघा, NM आहे, त्याच्यानंतर PS पण कॉर्डच आहे, longest diameter of the circle, आणि MT पण कॉर्डच आहे. ठीक आहे, आता आपण प्रॅक्टिस सेट, तुमचा जो प्रॉब्लेम सेट आहे 28 तो सॉल्व करायला घेऊ. पण त्याच्या आधी तुम्ही काय करायचं आहे, हे राऊंडर तुम्ही आता पहिल्यांदा यूज करणार आहात सर्कल काढायला. तर ह्या राऊंडरमध्ये तुम्ही जेव्हा पेन्सिल इथे ठेवाल तर ही अशी ठेवायची आहे की ह्या दोन्हीचे टोकं एकमेकांना जुळले पाहिजेत, बरोबर, एका लाईनमध्ये आले पाहिजेत टोकं, तरच तुमचं सर्कल व्यवस्थित तुम्हाला काढता येईल. हे जर दोन्ही वरती खालती असेल तर सर्कल नीट येणार नाही आणि ते चुकेल. म्हणजे मग हे करताना काय करायचं, पेन्सिल ठेवताना इथे बरोबर दोन्ही एका लाईनीत आले पाहिजेत आणि मग हे घट्ट करून घ्यायचं, हे हललं नाही पाहिजे. <clears throat> आणि मग आता आपला पहिला प्रश्न काय आहे, draw circles with the radii given below. 2 सेंटीमीटरची radius दिलेली आहे, मग 2 सेंटीमीटरची रेडियस दिलेली आहे तर आपण काय करायचं, स्केलमध्ये इथे 2 सेंटीमीटर, ह्या राऊंडर आणि पेन्सिल या दोघांच्यामध्ये जे अंतर आहे ते असणार आहे 2 सेंटीमीटर. ते आपण स्केलवर मोजायचं. हे बघा, इथे स्केलवर ठेवली, 2 सेंटीमीटर आलं. आणि आता ह्याचा उपयोग करून आपण सर्कल काढायचं आहे. तर इथे ठेवलं बरोबर मध्ये आपण राऊंडर, आणि हे मधला जो आपण पॉईंट घेतला आहे तो तोच ठेवायचा, तो हलला तर सर्कल पण मग चुकेल. सो ते तेवढं हलवायचं नाही आहे. हवं तर तुम्ही तुमची नोटबुक थोडीशी फिरवून घ्या, म्हणजे चुकणार नाही आणि हलणारही नाही. ठीक आहे, हे आलेलं आहे 2 सेंटीमीटरचं रेडियस असलेलं सर्कल. आणि मग काय करायचं, इथे रेडियस ड्रॉ करायची आणि इथे लिहायचं 2 सेंटीमीटर, म्हणजे मग कळेल की किती सेंटीमीटरचं हे रेडियस आहे ते कळेल. आणि आपण इथे नाव देऊ ओ आणि पी. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट किती सेंटीमीटरचं सांगितलं आहे सर्कल काढायला, 4 सेंटीमीटरचं. आता 4 सेंटीमीटर परत तेच सेम स्केलवर 4 सेंटीमीटर मेजर करून घ्यायचं. या दोघांमधलं अंतर म्हणजे हा जो मेटल टीप आहे आणि पेन्सिल ह्या दोघांमधलं अंतर किती पाहिजे, 4 सेंटीमीटर. हे बघा, इथे घेतलं आहे 4 सेंटीमीटर. आता सर्कल काढून घेऊ. ठीक आहे, आलं आहे हे सर्कल. आता परत ह्या तुमच्या इथे मिड पॉईंटमधनं सेंटर ऑफ the circle, ह्याला आपण काय म्हणणार आहे, सेंटर ऑफ the circle, इथून एक रेडियस काढून घ्यायची आहे. ती तुम्ही कुठेही काढली तरी चालेल, अगदी मी आडवी काढते अशीच काढली नाही तरी चालेल, कुठेही काढली तरी चालेल. आणि त्याला मग काय द्यायचं आहे, 4 सेंटीमीटर, आणि नाव द्यायचं आहे ओ, इथे क्यू देऊयात नाव आपण. ठीक आहे, पुढचं बघूयात, पुढचं किती सेंटीमीटरचं आहे, 3 सेंटीमीटरचं, 3 सेंटीमीटरचं. मग आता इथे काय घ्यायचं, स्केलवर परत आपण 3 सेंटीमीटर मेजर करून घ्यायचं. ठीक आहे, हे मेजर करून घेतलं. आता आपण सर्कल काढूयात. एकदम सोपं आहे, फक्त तुमचं राऊंड जे आहे ते नीट पॉईंटवर, एकाच पॉईंटवर ठेवा, तिथनं हलवू नका, हे तुमचं सर्कल एकदम बरोबर येईल. आणि हे नावं द्यायला विसरू नका आणि हे लिहायला विसरू नका, कारण हे लिहिलं की कळतं की हे सेंटीमीटर किती रेडियसचं हे सर्कल आहे ते कळतं. आता इथे आपण ओ टी नाव देऊयात. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम बघूयात. आता बघा पुढचा क्वेश्चन काय दिलेला आहे, draw a circle of any radius, show one radius, chord and diameter on that circle. या तिन्ही गोष्टी आपल्याला त्या सर्कलमध्ये दाखवायच्या आहेत. आता हे 3 सेंटीमीटरचं मग असं होतं, म्हणजे तेच आपण घेऊयात, त्यांनी सर्कल काढून घेऊ.
ठीक आहे, इथे आता आपण काय दाखवायचं आहे, पहिले रेडियस दाखवूयात. रेडियस आपण किती घेतली आहे, 3 सेंटीमीटर. सो इथे नाव देऊयात सेंटरला ओ, इथे देऊयात पी आणि इथे किती द्यायचं आहे, 3 सेंटीमीटर. आता आपल्याला अजून काय दाखवायचं आहे, 1 कॉर्ड. मग कॉर्ड आपण इथे कुठेही दाखवू शकतो. एनी 2 पॉईंट जॉईन केले सर्कलचे की कॉर्ड तयार होते. तिथे लिहूयात एम आणि एन. ठीक आहे, आणि एक डायमीटर दाखवायचा. सो डायमीटर आपण हा आहे, सो असा इथे तिरका काढूयात जो सेंटरमधनं पास होणार आहे. डायमीटर कधी कुठनं जातो नेहमी, सेंटरमधनं. सो इथे डायमीटर काढून घेऊ. सो ह्याला नाव देऊयात ए आणि बी. तर इथे आता खाली लिहून घ्या तुम्ही फक्त आन्सरमध्ये, radius is equal to OP, diameter AB आणि कॉर्ड MN आणि AB सुद्धा येईल कॉर्ड, कारण कॉर्ड is longest diameter जो आहे त्याला आपण कॉर्डसुद्धा म्हणतो. ठीक आहे, आता आपण पुढचा टॉपिक बघूयात, relationship between radius and diameter. या दोघांमध्ये रिलेशन काय आहे, तर इथे बघा, study the circle given alongside, which are radii in the circle. दोन रेडिआय कुठले आहेत सर्कलमध्ये, OB आहे आणि एक OA आहे. How many radii make up diameter AB? किती रेडिआय मिळून म्हणजे रेडियस मिळून एक डायमीटर तयार होतो AB, तर दोन रेडियस मिळून एक डायमीटर तयार होतो, बरोबर. ह्या दोन रेडियस मिळून एक डायमीटर तयार झाला. If the length of one radius is 3 centimetre, what is the length of the diameter? म्हणजे समजा ह्या रेडियसची जर 3 सेंटीमीटर लेंथ असेल तर ह्या डायमीटरची लेंथ किती असेल, म्हणजे ह्या रेडियसची जर 3 सेंटीमीटर आहे तर ह्या रेडियसची पण किती असणार आहे, 3 सेंटीमीटर, कारण रेडियस सगळ्या सेम लेंथच्या असतात एका सर्कलमध्ये. म्हणजेच मग हे 3 + 3 किती होणार आहे, 6, म्हणजे डायमीटर कितीचा असणार आहे, 6 सेंटीमीटरचा. How long is the diameter as compare to the radius? How long म्हणजे किती, डायमीटर किती आहे, मग त्याच्या 2 टाइम्स आहे, रेडियसच्या 2 टाइम्स डायमीटर आहे. म्हणजे जर रेडियस 3 आहे तर डायमीटर किती असणार आहे, 6 सेंटीमीटर. जर रेडियस 4 सेंटीमीटर असेल तर डायमीटर किती असणार आहे, 8 सेंटीमीटर. मग तेच इथे सांगितलेलं आहे, the diameter of a circle is twice the length of its radius, म्हणजे रेडियसच्या कायम ट्वाईस लेंथचा डायमीटर असतो. If another diameter CD is drawn on the same circle, will its length be the same as that AB? Yes, जर सेम डायमीटर आपण इथे काढला, आपण काढून बघूयात. इथे समजा एक डायमीटर मी अजून काढला, बरोबर, CD. मग ह्याची लेंथ काय असणार आहे, ह्याची पण 6 सेंटीमीटर असणार आहे, कारण ह्याची पण रेडियस इथे 3 सेंटीमीटर असणार आहे, ही रेडियस पण 3 सेंटीमीटर असणार आहे. दोन्ही मिळून काय होणार आहे, 6 सेंटीमीटर. तर इथला पुढचा एक हा तुमचा कॉलम आपण एक सॉल्व करू आणि मग थांबू इथे.
इथे बघा काय सांगितलं, हे जे तुमच्या ब्ल्यू बॉक्समध्ये तुमच्या बुकमध्ये येतात ना, हे कायम लक्षात ठेवत जा, हे कधी कधी फिल इन the ब्लँक्समध्ये विचारतात. All the diameters of a circle are of the same length. आता इथे बघा डायग्रॅम दिलेले आहेत, 3 डायग्रॅम दिलेले आहेत. तर पहिल्याची ह्याची रेडियस आहे किती दिलेली आहे? 1 सेंटीमीटर. मग त्याचा डायमीटर किती झाला? 2 सेंटीमीटर. आता ह्याची रेडियस किती आहे ते आपण कसं मेजर करायचं, तर ते आपण स्केलने मेजर करूयात. याची रेडियस किती आहे ते दिलेलं नाही आहे तिथे. बघा इथे ह्याची रेडियस आहे इथे 2 सेंटीमीटर येते, म्हणजे इथे रेडियस काय लिहिणार आपण? 2 सेंटीमीटर. मग 2 सेंटीमीटर जर रेडियस आहे तर डायमीटर किती येणार आहे? 4 सेंटीमीटर. ह्याची रेडियस मोजूयात, 3 सेंटीमीटर आहे, 3 सेंटीमीटर म्हणजेच मग डायमीटर किती येईल? 6 सेंटीमीटर. कळलं आहे? जेवढी तुम्ही रेडियस असेल तुमची त्याच्या डबल डायमीटर असणार आहे, हे कायम लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तर आपण Problem Set 29 लवकरच मी त्याचा व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत तुम्ही थोडं सर्कल काढायची रिव्हिजन करा. त्याच्यानंतर राऊंडरनी सर्कल कसं काढायचं ह्याची जरा रिव्हिजन करा. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.